Hello my to family, कशा आहात सर्वजण? sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आपल्या ब्लॉगला गणपती बाप्पाच्या आरतीने सुरुवात करणार आहोत. तर आता मी इथं गणपती बाप्पाचा हार बदलून घेते आणि फुलं, दिवा, अगरबत्ती सर्व हे लावून घेते. तर सर्वांच्या आंघोळी झाल्या, पटापट सर्वांनी आवरलं. तर म्हटलं आता पहिल्यांदा गणपती बाप्पाची आरती करू आणि नंतर मग नाश्ता पण बनवायचा आहे, टिफिन बनवायचं आहे, कारण की आद्विक आणि दिशूला आज सुट्टी नाही आहे. तर मला गौरी गणपतीच्या 2 दिवस आम्हाला शाळेला सुट्ट्या असल्याने तर दोघांच्या आता स्कूलची तयारी पण करायची आहे. म्हणून मग बाकीचं तर सर्व आवरलं गेलं आहे. आता नाश्ता पोहे बनवणार मी आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करणार. इथं हार काल रात्री आणून ठेवला होता, मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला होता. तर पाहू शकते इथे मस्त चाफा आणि झेंडूच्या फुलांचं हार आहे. तर छान मस्त आता हार आणि इथं छान आरती आता आम्ही करून घेणार आहोत. आणि आज संध्याकाळी मस्त छान काहीतरी प्रसाद बनवायचे मला नवीन, आणि मी ठरवले तर रोज थोडं का होईना बाप्पाच्या प्रसादासाठी बनवायचं आहे. तर बघू आता संध्याकाळी मी बनवेल त्या तुम्हाला नक्की दाखवणारच. तर इथं माझे सासरे आहेत, तर ते आता आलेले गावावरून. तर मग आता आम्हीच आहे, माझे सासरे, दिशो, आदू आणि मी, तर आम्ही हे आरती करायला घेत आहोत. आणि सकाळी सकाळी धूप अगरबत्ती सकाळी लावल्यानंतर घरामध्ये इतकं प्रसन्न वातावरण वाटतं, खूप छान वाटतं. तर इथं मी सर्व फुलं व्यवस्थित ठेवून घेत आहे. फुलांचा हार, बाकीचं दिव्याच्या बाजूने फुलं ही सर्व लावून घेते आणि खूप छान प्रसन्न वाटतं अशा वेळेस. आणि जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी येतात तेव्हा ते दिवस खूप छान जातात, मस्त पटापट निघून जातात. पण मग शेवटी शेवटी असं वाटतं की कोणीतरी गेलंच आहे आपल्या घरातून असं वाटतं.
जोरात वाजवा.
चरणाची होती कुंकुम केशवना. हिरे जडित मुकुट शोभे चतुर्भुजा.
आपण सोनाली.
तर मी हे मागचं प्लांट आणून ठेवलं होतं, तर मागं इथं हॉलमध्येच होतं. तर मग मला हे प्लांट <coughs> लावायचं होतं, तर ते कधीपासून तसंच राहिलं. तर मग मी आता म्हटलं आज लावून टाकावं, कारण की रोज सुट्टी जरी शाळेतून आली तरी घरच्या कामामध्ये माझा वेळ जातो, त्याच्यामुळे हे प्लांट लावायचं राहूनच गेलेलं होतं. तर आज मग बाकीचे कामे माझी पटापट आवरली ना, तर मी हे प्लांट लावून देणार. आणि बेडरूममध्ये ही कुंडी असते, तुम्हाला माहिती आहे, हा पॉट बेडरूममध्ये आहे, तर तिथंच मी ठेवण्यासाठी हे प्लांट आणलेलं आहे. तर खूप छान वाटतंय ग्रीन ग्रीन आणि मस्त. ह्या मी दरवेळेस 2 पाम ट्री लावलेलं होतं, पण ह्यावेळेस मी पाम ट्रीने आणलं, तर हे आणलं आहे. मला अजून एक पाम ट्री पण आणायचं आहे. तर बघेल आता, मला एक नवीन पॉट पण घ्यायचा आहे हॉलमध्ये ठेवण्यासाठी, थोडासा मोठा साईजचा, कारण की हे सिरॅमिकचे पॉट खूपच महाग भेटतात. तर बघेल मी नंतर घेईल नक्कीच. तर सिरॅमिकचा पॉट आणि पाम ट्री त्याच्यात लावेल. तर हे प्लांट मस्त आता बेडरूममध्ये मी ठेवणार आहे आणि तुम्हाला दाखवेल मी पूर्ण बेडरूमचा लुक प्लांट ठेवल्यानंतर. तर खूप छान वाटतंय मस्त. आणि घरामध्ये छान ग्रीनरी राहिली ना, तर मन प्रसन्न वाटतंय आणि भारी पण वाटतंय. आणि मला ना लहानपणापासून झाडांची खूप आवड आहे. मी खूप अद्विक आता स्कूलमधून आला आणि सकाळी खूप रडत रडत गेला आहे ना. आदू, का रडला रे तू? आणि काल पॅरेंट्स डे होता ना, ग्रँड पॅरेंट्स डे, तर गिफ्ट तो काय गेलाच नाही, तर त्याचं गिफ्ट वाटतं त्याला मिळालं. आज आपण बघू काय मिळालं. ही पिन इथं ठेवू आपण, आता फेकून देऊ. काढ बरं, काय काढ ना. ओ my God. आणि हे त्यांना मिळालं एक चिप्सचं पॅकेट आणि हे मिळालं कालसाठी, कालचं त्याचं राहिलेलं आज दिलंय. जेवणामध्ये मस्त चपातीला मी मस्त तेल लावून गरम केली, वांग्याची भाजी आहे, भाकर 2 करून घेतलं आहे. तर असं आजचा मेनू आहे आणि थोडंसं फरसाण घेतलं आहे सोबत. तर मस्त जेवण करतो आम्ही. अद्विक काय करते? असं चाळे करतो का तू? जा खेळ बरं. ती पिन मोबाईलची आहे ना.
नेट बॅलन्स संपलं का मॅडम? थोडंसं राहिले.
तर आता मी इथं रात्रीच्या जेवणाची तयारी करत आहे. तर मग मी कुकर लावलेला, तर आता वरणाला फोडणी देऊन देते. भात ठेवणार, वरण भात. आणि छान मस्त इथं पाहू शकता साईडला मी उकडीचे मोदक करायला घेतले. तर उकड काढून घेतले. त्याच्यानंतर 5च मोदक बनवले. थोडंसं सारण होतं ना, तेच सारण यूज केलं मी. आणि छान इथं आता स्टीम करायला ठेवलेलं आहे. तर मस्त त्याला वाफ देऊन घेऊ मस्त. आणि मी तुम्हाला दाखवते. आणि पहिल्यांदा मी बनवते उकडीचे मोदक, मी कधी याच्या आधी बनवलेले नव्हते. आणि घरात सर्वांना आवडतं म्हणून म्हटलं चला आपण पण शिकूयात, आवडता म्हणून. मग मी आता नेक्स्ट टाईम मला नक्की आता हे जर चांगले झाले ना तर मी नेक्स्ट टाईम नक्की जास्त मोदक बनवणार आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला पूर्ण मोदक झाल्यानंतर. तर इथं माझा स्वयंपाक झालेला आहे. तर मी आज फक्त वरण भात बनवलेला आहे. तर छान मस्त. आणि बाबा गेलेले, ज्या आहे ना आत्या, त्यांचा मुलगा राहतोय चाकणला इथे, तर त्यांना मुलगा झालेला आहे. तर ते म्हणे मी बघून येतो त्यांना, तर ते तिथं गेलेले आहे. तर सकाळी येऊन जातील, रात्रभर थांबणार आहे तिथे. मी म्हटलं मग नको काही जास्त, भाकर एक पडलेली, थोडी वांग्याची भाजी पडलेली आहे. तर मग म्हटलं फक्त वरण भात बनवूया. तर वरण भात मी बनवलं आहे आणि देवपूजा माझी झाली, मी तुम्हाला दाखवते. दिवा वगैरे लावून, दिवा लावून घेतला, अगरबत्ती दिवा. तर पाहू शकता इथे फर्स्ट टाइम एक गोष्ट ट्राय केली गणपती बाप्पाची आरतीसाठी. आणि इथं मला लागून गेला, आद्विक ना मस्ती करत होता, तर त्याचं तोंड इथंच लागलं, तर असं ब्लड निघालं मला, तर तेही झालं. तर इथं मी वरण भात बनवलेला आहे. आणि छान आज प्रसादामध्ये फक्त फर्स्ट टाइम बनवले 5च उकडीचे मोदक. थोडंसं पीठ होतं आणि थोडं सारण होतं ते बनवलेलं त्या दिवशीचं, तर ते मी यूज केलं. तर तुम्हाला दाखवते मी कसे झाले ते. एवढे चांगले झाले नाही, कारण की ते फर्स्ट टाइम बनवले. आणि बघते आता तुम्हाला दाखवते, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले फर्स्ट टाइम पहिल्यांदा बनवलेले उकडीचे मोदक. पसरून गेले <laughs> दोन. तर पण असे 5च मी बनवले. तर त्याच्यातले हे ना, हे 3 जरा चांगले झाले, हे ना माझ्याकडून फुटूनच गेले ते ऑलरेडी करताना, तर असे झाले. <laughs> चल आता मी बनवू शकते म्हणजे उकडीचे मोदक.
ठीक आहे, दोन हे झाले ऑलरेडी, तेव्हा झाले ते ना फुटलेले, त्याच्यामुळे ते हे झाले. पण खाताना छान लागत आहे. थोडं तूप सोडून घेते मी मस्त. गरम आहे ना, मग त्याच्यात वितळून जाते बघ. छानपैकी वितळून. अद्विकने आज काय खाल्लं सांग? उकडीचे मोदक कसे झाले ते ग दिशू?
छान.
आवडले का? आज पहिल्यांदा केले ना उकडीचे मोदक, तर दीदीला तर लईच आवडले एकदम ना. आणि आदूला उकडीचे मोदक आदूने खाल्लंच नाही. दिवस आज असं प्रसाद बनवलेला मी बाप्पासाठी. पहिल्यांदाच उकडीचे मोदक बनवले. तर आता मी परत काय करणार आहे, मला उकडीचे मोदक परत करायचे, 21 बनवणार आहे मी पुढच्या वेळेस, 21 पूर्ण छान मस्त. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.